जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. मित्रांनो, काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनी परभणी येथे सूर्यवंशी सत्वन भेट दिली. मग मराठा समाजाचे संतोष देशमुख यांची हत्या केली, तिथं का बरं जाऊ नाही शकले राहुल गांधी? आणि हो, आज 15 दिवस उलटूनही संतोष देशमुख साहेबाला न्याय भेटत नसेल तर या बीडच्या न्यायसुविधावर आमचा विश्वास राहिला नाही. आणि ज्या टायमाला मराठा न्याय हातात घेतो ना, तर सर्वांना माहिती आहे काय होतं. कारण की एक सरपंचाची निर्घृण हत्या होते आणि आरोपी उघडपणाने फिरत आहे आणि सर्वांना माहीत आहे आरोपी कोण आहेत, तरी त्यांना अटक होत नाही. आज खरं संदीप भैया, सुरेशांना धस यांना मनापासून खरंच आज एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य मराठा समाजसेवक संतोषांना देशमुख यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहून, त्यांच्या फॅमिलीच्या पाठीमागे उभं राहून संतोषांना देशमुख यांना न्याय भेटण्यासाठी लढत आहेत. गर्व आहे तिथल्या बीडकरांचा. असे दोन वाहक तुम्ही आमदार म्हणून विधानसभेत पाठवले, कारण की मराठा समाजासाठी लढवणारे दोन वाघ तर भेटलेच. आणि तिथले खासदार ही बजरंग बाप्पा सोनवणे हे खासदार खरंच लोकसभेमध्ये पण त्यांनी आवाज उठवला. महाराष्ट्रातून कितीकही लोक मरतात, पण 15 दिवस होऊनही न्याय कायद्याचं भेव वाटत नाही. तो कोणी आमदाराच्या जवळचा आहे किंवा आमदाराच्या पलीकडला मंत्री संत्री याचा जवळचा आहे, कारण की त्याचे फोटो चौकडं सर्वांच्या सोबत व्हायरल होत आहेत म्हणून त्याला अटक होत नाहीत का? पण हो, आज जर विचार करण्याची गोष्ट एवढीच आहे की सामान्य माणसाला सुद्धा भीती वाटते की आपण सुरक्षित आहोत की नाही आहोत. विचार करण्याची गोष्ट आहे. त्यांचा जीव काय म्हणत असेल, त्यांची आत्मा काय म्हणत असेल की आपल्याला का नाही न्याय भेटत नाही, विश्वास ठेवायचा आहे का नाही? कारण आज विचार करा, संतोषांना देशमुख यांना मारून डांबून कितीतरी त्रास दिला आणि त्यांच्या आत्मेला सुद्धा शांती भेटणार नाही असे कृत्य झाले. 15 दिवस झाले तरी आरोपी माहीत असताना सुद्धा आरोपीचा काही फरक पडणार नाही, कारण की ते मंत्री आमदार यांचे कार्यकर्ते आहेत. कार्यकर्ते आहेत काय जवळचे आहेत. अरे डॉन डॉन म्हणल्या त्यांनी त्यांचं ठीक आहे, साहजिक आहे, 18 पगड जातींनी विचार करा. आज वेळ संतोष अण्णा देशमुखवरती आहे, उद्या आपल्यावर येणार, आपल्या मुलावर येणार, मग तेव्हा पण असंच करायचं का?
माझा प्रश्न एवढाच आहे की आज जर संतोष अण्णा देशमुख यांना जर न्याय भेटत नसेल तर उद्या OBC, Dalit, Muslim, SC, NT सर्वांना जर ही जर वेळ आली तर काय करणार? आज एक होऊन लढूया, कारण की समाजाच नाही तर 18 पगड जातीला संरक्षणाची गरज आहे. या सरकारमध्ये कोणताही जाती धर्माचा लोक सुरक्षित नाही आहे, कारण की EVMचा घोटाळा आहे. संतोष अण्णा देशमुख यांना मरून 15 दिवस झाले तरीही जर न्याय भेटत नसेल तर काय करायचं? कोण आपल्याला न्याय मिळवून देईन? कारण की न्यायव्यवस्था भंग झाली आहे आणि साधारण जो येतोय तो इकडे फिरतोय तिकडे फिरतोय, बक्षीस दे. विचार करण्याची एवढीच गोष्ट आहे की सर्वसाधारण माणसाने करायचं तर करायचं काय? कायद्याचं जर भय वाटत नसेल, आज सर्वांच्या तोंडून एकच नाव येतं आहे, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड. वाल्मिक कराडला अटक का होत नाही 15 दिवसापासून? काऊन, कुणाचा दबाव आहे? ह्या राजकारण समाजकारण जो म्हणतोय, जो आमदार प्रतिनिधी आहेत, का बरं पंकजाताई मुंडे ह्या गोपीनाथ मुंडेची लेक आहेत तर का पंकजा मुंडे, खरं म्हटलं तर पंकजाताई मुंडे यांनी उपोषण करायला पाहिजे. कारण की मी लोकसभेच्या टायमाला बघितलं होतं की पंकजाताई मुंडेसाठी 2 जणांनी मृत्यू की स्वतः मृत्यू झाले होते, तर पंकजा मुंडे सत्वम भेट दिली होती. सत्वम भेट संतोष अण्णा देशमुख यांच्या घरी का नाही गेल्या? त्यांनी तर उपोषण करायला पाहिजे. जो कोणी असेल त्याला अटक करून फाशी देण्याची एवढी तरी मागणी करायला पाहिजे पंकजाताई मुंडे. आणि हो लक्ष्मण हाके, तुझ्या गांडीत दम आहे का रे? छगन भुजबळच्या बारेत बोलतोय, संतोष अण्णा देशमुख यांच्या तिथं जाऊन सत्वम भेट दे आणि तिथं जाऊन बोल ना. तू एकाच जातीवर काय यार, तू धनगर समाजाचा आहे ना, तर तुला बी तर धनगर समाजाला STमध्ये जायच्यासाठी का प्रयत्न कोण केले रे? प्रयत्न कोणीही प्रयत्न करत नाही. पण हो, श्री मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे की मी संतोष अण्णा देशमुख यांना नाहीतर पोलीस यंत्रणा बाहेर ठेवा आणि होऊन जाऊ द्या ते वाल्मिक कराड आणि मराठा समाज समोरासमोर. पोलीस यंत्रणांना बाहेर करून टाका, आम्ही बघून घेतो काय करायचं ते. अजून 5-6 दिवस वाट बघू, नाहीतर आमच्याकडे बी हातात कायद्यानं काय करायचं ते आम्ही करू आणि मग आम्हाला कोण शिक्षा देतं हे आम्हालाही बघायचं आहे.